नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, वन्य प्राण्याचा बंदोबस्त, वन्य प्राण्याचा बंदोबस्त. छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतिगुरु लहुजी वस्तादांचा जय भीम.
निसर्गाच्या लहरपणामुळे हातबल असलेला शेतकरी वन्य प्राण्यांच्या उपद्रव्यामुळे हैराण झाला आहे, संकटात आला आहे. आता त्यांच्यासमोर आणखी एक नवीन संकट उभा राहिला आहे. जिल्ह्यातील अनेक भागात उगवून आलेले कोवडे पिकं हरणी, रोही, रानडुक्कर आधी वन्यप्राणी नासधूस करत फस्त करत आहे. नुकसान केलेले पीक 1 टक्काही कामी येत नाही. वन्य प्राणी शेतीमाल मातीमोल करतात व शेतक्याला त्याकडे उघड्या डोळ्याने पाहण्याखाली दुसरा पर्याय नसतो. यामुळे शेतक्यांचे प्रचंड पिकाचे नुकसान होत आहे. शेतक्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झालं असून या शेतक्यांवर दुबारा पेरणीचे संकट ओढवले आहे. पहिल्याच पेरणीसाठी शेतक्यांनी बँकेकडून कर्ज काढून, सावकारा जोडून कर्ज काढून, घरातले सोने नाणे गहाण ठेवून शेतीची पेरणी केली आणि त्या पेरणीवर वन्य प्राण्यांनी कळपचे कळप घुसून उगवलेलं पीक उद्ध्वस्त केलं. आता दुबारा पेरणी करण्याची परिस्थिती शेतक्यावर निर्माण झाली. आता शेतकरी पैसे कुठून आणणार? शेतकरी राजावर आता आत्महत्या करण्याची परिस्थिती निर्माण झाली. या संकटातून शेतक्यांना वाचवलं पाहिजे, त्यांचं झालेलं नुकसान पंचनामा करून मदत जाहीर केली पाहिजे आणि वन्य प्राण्याचा बंदोबस्त केला पाहिजे, जेणेकरून शेतक्यांना आत्महत्या करण्याची परिस्थिती निर्माण होणार नाही. मायबाप सरकारने शेतक्याला तात्काळ मदत जाहीर करावी अशी आमची सम्राट अशोक सेनेकडून मागणी.
जिल्ह्यातील अनेक भागात शेतकऱ्यांच्या शेतीत आलेलं कवळं पीक या वन्य प्राण्यांनी उद्ध्वस्त केलं. यामुळे आज शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणात प्रचंड संकट या ठिकाणी निर्माण झाले. या मागणीसाठी आज आम्ही वन विभाग अधिकारी यांना निवेदन दिलं आहे की सध्या जे हे नुकसान झालं या वनप्राण्यांमुळे, याचा बंदोबस्त करून ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या त्या शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी, जेणेकरून त्या शेतकऱ्यावर दुबारा पेरणी होण्याची परिस्थिती निर्माण होणार नाही आणि तो शेतकरी आत्महत्या करणार नाही, याची दखल मायबाप सरकारने घेतली पाहिजेत आणि वन अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली पाहिजेत. या मागणीसाठी आज आम्ही हे निवेदन दिलं. जिल्ह्यातील अनेक भागात शेतकऱ्यांच्या शेतीत आलेलं कवळं पीक या वन्य प्राण्यामुळे उद्ध्वस्त झालं. या मागणीसाठी आज आम्ही सर्व वन विभाग अधिकारी यांना निवेदन दिलं आहे की सध्या जिल्ह्यातील अनेक भागात ज्याप्रमाणे शेतकऱ्यांचं हे नुकसान झालं, प्रचंड नुकसान झालं, ते नुकसान तात्काळ शेतकऱ्यांना भरपाई मिळाली पाहिजेत आणि या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त केला पाहिजेत. या मागणीसाठी आज आम्ही हे निवेदन दिलं आणि जरी शेतकऱ्यांना हे नुकसान भरपाई मिळाली नाही तर यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. जय जवान, जय किसान.
सम्राट अशोक सेना, महाराष्ट्र राज्य.
राष्ट्रीय अध्यक्ष आकाश दादा शिरसाट. यावेळेस ज्येष्ठ नेते GP Sawang, Manoj Bhau Shirsat, Devesh Bhau Patode, Rajkumar Bhau Shirsat, Yuvraj Bhau Shirsat, Ganesh Bhau Shirsat, Shubham Bhau Gopnarayan, Manoj Bhau Ingale, Siddhu Meshram, Nagsen Shirsat, Sahil Gopnarayan, Mohit Mohol, Aniket Ingale आदीसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.